नाही बाई राधा, तू कशी काय आली हापशीवर?
काऊन चंद्रकला, मी नाही येऊ शकत का हापशीवर?
आता माय बाई, हापशी का मा घरची आहे माय बाई, पुऱ्या गावाची हापशी आहे. हां, मी काय तुला काय म्हणेन माय बाई, मी म्हणत होती ताई तर बोरिंग आहे ना, मग आज कशी काय आली हापशीवर म्हणून विचारलं. तू कधी येत नसतं ना.
काय सांगू बाई ना, बोरिंगमध्ये पाणीच नाही उरालं म्हणून ते या लागलं हापशीवर. पाणी का कमी लागते माय बाई? मला तर लय पंचायत उरायली, माय बोरिंगले पाणीच नाही उरालं.
हो माय बाई, लय पाणी लागते बाप्पा. माय बाई, कधीपासून झाली होती बोरिंग खराब? नाही म्हटलं येतो की एक दोन गुंडाल तागरी पाण्याले, आता तू म्हणेल तागरीची बोरिंगच खराब झाली.
आता काय सांगू गीताबाई तुले, आज सकाळपासूनच पाणी नाही उरायलं.
माय माय माय, हो का वा? मग दुरुस्त करणार आहे काऊन नाही बोलवलं माय बाई तुला?
आता काय सांगू बाई तुले, आराध्याचे बाबाच नाही आहे घरी, ते मोठ्या पायटी निघून गेले. मी म्हटलं माय बाई, आराध्याचे बाबा कधी येतात आणि कधी नाही, तोपर्यंत कुठं राव बाबा बिना पाण्याचं, म्हणून मी चालली आली पाणी भरायला.
हो का वा? वाईट नको वाटू दे माय बाई, मी सहज विचारलं बरं तुला.
नाही नाही, मला काही नाही वाटत. का हो निर्मला, ती सून आली ना गावून, मग सुनील पाठवते ना पाणी भरायला, तू काय भरवली पाणी?
कायची व माई सून पाणी गिनी भरते. आता बाई आपण बुडं झालो, आता काय हेच काम आहे आपल्याला, पाणी भरायचं, पाणी भरत राहा.
नाही नाही, सून असल्यावर काय तुला पाणी भरायला लावते माहिती, चांगली जेवण सारखी जेवण आहे ना, तिला काय होते भरायला?
आजकालच्या पोरी काय ऐकतात हो माय, काय ऐकतात?
म्हणजे असं बरं नाही ऐकत बाप्पा, माई सून पाहिजे होती मग दाखवलंच तुम्ही ना तिला.
आता बाई मोठ्या हौशीनं सून करून आणली होती हो माय मीनं, मा पसंतीनं आणली होती मीनं करून. हा, मा पोराची एक नाही चालू दिली मीनं. मा पोरगा म्हणे मा पसंत लग्न करतो, मा पसंत लग्न करतो. मी म्हटलं माय याच्या पसंत लग्न गिगन करून घेईन, त्याच्या पहिले त्याचं लवकर लग्न करून देतो म्हटलं मी. हा, मी ना मा पसंत सून करून आणली माय बाई, पण काय माय बाई काही खरं नाही झालं, काही खरं नाही झालं. आता असं वाटते त्याच्या पसंत जर पोरगी केली असती तर चांगलं झालं असतं असं वाटते मला.
मग पोराला काम नाही सांगत म्हणा, तुझी बायको मला काम करायला लावते म्हणा, पाणी भरायला लावते म्हणा. हा, पोराला सांगायचं आपल्या.
आता तूही काय करीन हो माय, किती बोलीन किती भांडण करीन. हा, बोलते तो तिले, तो बोलला की मग करू नाही देत मला काम 8-10 दिवस, मग डबल तिचं ते चालूच. मग किती सांगावं माय बी पोराले, किती सांगावं, किती टेन्शन द्या. मग कधी कधी तो म्हणून देते तू या पसंत न केली म्हणते, तू पाय म्हणते. मी म्हणत होतो तर माय ऐकत होती का म्हणते तू. हां, आता तू या पसंत न केली तू पाय म्हणे. मग कधी कधी मला असं म्हणून देते बाई ना तो. हो बाई तेचही बरोबर आहे, तू या पसंत न केली आणि तू ना तो नाही म्हणत होता तरी बी आता तू ये तू पाय, तेचही बरोबर आहे. खरं मला कधी कधी असं वाटते की त्याची ऐकली असती मी ना तर फायद्यात असते. त्याच्या पसंत न केली असती त्याला म्हणू तरी शकली असती मी की अशी करते का तशी करते, तुझी बायको अशी का तुझी बायको तशी. आता ऐकत नाही ना पोरगा, ऐकत नाही म्हणते तू या पसंत नाही केली तू पाय म्हणते. हां, मी तर वागूच राहिलो म्हणते, मी निभून घेऊन राहिला तर तूही निभून घे म्हणते. आता असं म्हणते बाई, आता काय करा.
नाही बाई, पसंत येऊन आठवण आला का हो, गेलती का शांतीच्या घरी?
कासाठी हो माय बाई?
अय माय बाई, पुऱ्या गावाला माहित आहे, तुलाच माहित नाही का हो ही गोष्ट?
कोणती गोष्ट हो माय बाई?
गे रे बाप्पा, काय बा शांताबाई माहित नाही म्हणते इले. खोटी बोलते ना ते, खोटी बोलते ना, तिले काय माहित नाही आहे?
माय बाई काय बोलू राहिले तुम्ही, मला काही समजून नाही राहिलं.
हां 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 वा, हां सर्व काही माहीत असं ना. मग तू असं दाखवू राहिली की तुला काही माहीतच नाही. तुला तर तिच्या घरातलं सर्व माहीत असेल, तिथं पक्की दोस्ती नाही ते.
नाही नाही, काय बोलायला काय समजून नाही राहिलं बाप्पा मला तर. ओ निर्मलाबाई, शांताबाईच्या घरची गोष्ट करत आहे. आपल्या अक्षयानं काल कोर्ट मॅरेज नाही केलं का? हां, काल लग्न नाही केलं त्यानं कोर्ट मॅरेज, त्याच्या बाऱ्यात बोलत आहे. नाही नाही, काल अक्षयानं कोर्ट मॅरेज केली का हो?
घ्या रे बापा, पुऱ्या गावाला माहीत आहे, तुला माहीत नाही का हो कमला?
नाही नाही, माहीत होतं लग्न आहे म्हणून, पण कोर्ट मॅरेज करणार हे नव्हतं माहीत बाई. नाही बाई, कोणाला सांगणं नाही, सवरलं नाही, काही नाही, आणि एकदमच कोर्ट मॅरेज केलं काय?
कोणाला सांगे, माहीत नाही का तसं आम्हाला? पाहून आणली ना त्यांना पोरगी, पाहून आणली म्हणून तर चोरून लपून कोर्ट मॅच करून टाकली शांताबाईंना लवकर आपल्या पोराची. काय सांगेन कोणाला गावात नाही? हां, तोंड टाकायचे सांगायले मग नाही तर काय माहीत. तशी तर मोठी ठसन मारते गावात नाही, तशी तर मोठी ठसन मारते गावात नाही. आता तुझ्या पोरानंच पाहून आणली म्हणा पोरगी, कशी कोर्ट मॅरेज करून द्यायला लागली. आता तोंडच नाही तिला गावात नाही दाखवाले. बाई बाई, काही बोलता का हो बाया हो तुम्ही? हां, म्हणजे तोंडात नाही आलं ते बोलता का लगे? या पा, या शांतीच्या चमच्या. सुभद्राबाई, कोणाला चमचीन गिमची करू राहिली हो तू? ओ my बाई, तुला काय म्हटलं नाही हो माय मी ना. ज्या असतील शांताबाईचा चमचा त्याला लागतील, तुला काऊन लागू राहिली? तू आहेस का मग तिची चमची? पण तुला काय करावं लागते? कोणी शांताबाईची चमची असो, चाहे भातवाळी असो का झारा असो, तुला काय करावं लागते? मग आहेस वाटते तू चमची लागलं तुले. हा पाय सुभद्राबाई, तू मा सराई संग अग्गो बोलत जाय, मा संग अग्गो नको बोलत जाऊ बरं बाई. हां, मा संग नको तू टरटर करत जाऊ. का बरं सुभद्राबाई, तुला काय करावं लागते? कोणाच्या घरात काही चालू असो, हां, कोणी कोर्ट मॅरेज करो, अरेंज मॅरेज करो, तुला काय करावं लागते? का हो माय बाई, तुला काऊन एवढी लागू देऊ राहिली तू? हां, तू काऊन एवढी टरटर करू राहिली माझ्यासोबत शांताबाईसाठी? माई आणि निर्मलाबाईची गोष्ट चालू आहे शांताबाईच्या घरात, तू काय म्हणतात ती पचर पचर करू राहिली? तुला म्हटलं का मी ना म्हणतात नाही बोल म्हणून? अहो सुभद्राबाई, बायाला मोठी पचर पचर करायची आदत असते माई बाई, म्हणतात नाही पचर पचर करत राहतात. बरोबर बोलली चंदे, तू बरोबर बोलली.
पण सुभद्रा, तू हे बी नाही सोबत ना बाई ना असं. हां, डायरेक्ट म्हणतो पोरगी पाहून आणली. हां, चांगलं आहे का असं बोलणं?
अहो बाई, हां, माय पांढरे केस असेच नाही झाले म्हटलं, लय दुनिया पाहिलेली आहे मी ना. लोक कोर्ट मॅरेज असंच करतात का बाई, असंच करतात का? हां, पोरगी पाहून आणली तेव्हाच करतात ना.
सुभद्राबाई, काही माहीत नसतं तर बोलत नका जाऊ तुम्ही म्हणतात नाही. हां, काही माहीत तर नाही आहे तुम्हाला.
सर्व माहिती आहे मला या गावात मी काय काय होते काय काय नाही. हां, सर्व जगाची खबर माहिती आहे मला, सर्व माहिती आहे मला. शांतीच्या पोरानं पोरगी पाहून आणली, हां, आणि लगे कोर्ट मॅरेज करून टाकली, माहिती आहे मला.
घ्या रे बापा, हे सुभद्राबाई ऐकीन बी नाही ना कोणाची. हां, आपल्या मनाची मनधडंग कहाणी सांगते कोणाला बी, काही बी, काही मागं पुढं विचार नाही करत. कोर्ट मॅरेज केली अक्षयनं, पण सर्वांच्या रजामंदीनं केली. त्याले ढामाढुम्यान लग्न नव्हतं करायचं, त्याला कोर्ट मॅरेज करायची होती म्हणून त्यानं कोर्ट मॅरेज केली. पण काही म्हणतो, अक्षयच्या मायनं पैसा वाचवासाठी केलं बाई कोर्ट मॅरेज. हां, पैसा वाचवासाठी महाकंजूस बाई आहे बाई ते.
पाय बाई या बाया बायाला तर काही लाजच नाही बाप्पा.
जाऊ दे राधा, या बायाच्या इकडे काही लक्ष नको देऊ तू, कशाला बोलतात या.
पण काही बोलतीन का हो? काही बोलतीन का कोणाच्या बाऱ्यात?
जाऊ दे, शांत हो तू, शांत हो. या बाईला म्हणा एवढी हिंमत आहे तुमच्यात नाही बोलायची तर शांताबाईच्या तोंडावर बोला ना म्हणा, मागं काय बोलता? तशी या चंदाबाईले सुभद्राबाईले मागच बोलायची आदत आहे, तोंडावर तर काही म्हणत नाही.
हो तेही आहे.
का हो बाई, पण मला वाटलं नव्हतं बाई ना, हां, शांताबाईचा पोरगा लव्ह मॅरेज करू म्हणून वाटलं नव्हतं मला. माय बाई किती चांगला पोरगा होता म्हटलं अक्षय, असं वाटलं नव्हतं बापा की तो पोरगी पाहून आणीन आणि लव्ह मॅरेज करीन. हां, एवढं नव्हतं वाटलं बापा.
बाई जे वाटत नसतात ना तेच असतात, तसे तेच असतात. शांती किती नाकात राहते गावात नाही, किती नाकात राहते. हां पाय तिच्याच पोरांना पाय कसं केलं तर.
जाऊ देव माय बाई, पोरानं मनानं केलं तर चांगलंच आहे बापा. हां, चांगलंच आहे. माया पाय मा मनानं करून आणली मी ना, तरी मला पाणी भरा लागत आहे.
पण शांती लोकायला ज्ञान देत राहते ना गावात नाही? हां, लोकायला किती ज्ञान देते. थोडंसं जर आपल्या पोराला ज्ञान दिलं असतं तर हां, मग असं केलं असतं का पोरानं? संस्कारच नाही टाकले ना, संस्कारच नाही टाकले.
पाय संस्काराची गोष्ट पाय कोण करू राहिलं? हं? <laughs> सुभद्राबाई संस्काराची गोष्ट करू राहिली.
सुभद्राबाई जमाना तसाच आहे हो बाई, तसाच आहे. लोकायला सागी ब्रह्मज्ञान आणि खुद पाहता कोरडे पाषाण. बरोबर बोलली हो माझी चंदा, तू बरोबर बोलली. शांताबाईचं तसंच आहे.
पण जाऊ दे ना माय, आपल्याला काय करावं लागते. पण कंजूसपणाची भरत असते ना बाई. एकूण एक पोरगा होता ना, चांगलं ढाम्या ढाम्यात लग्न केलं असतं काय झालं असतं? पैशाची कोणती कमी आहे त्याच्याजवळ? देत आहे ना माय रिसेप्शन देत आहे ना, उद्या आहे ना मोठं रिसेप्शन गावात नाही. अरे शांताबाईने मला नाही सांगितलं बा.
सांगन ना वा, सांगन ना, उद्याच आहे ना, आज संध्याकाळी सांगन. शांताबाईला चांगली अद्दल घडवली म्हटलं तिच्या पोरानं नाही गावात नाही तोंड दाखवायच्या लायकीचं नाही सोडलं नाही. मग नाही तर काय? हां, जशी करीन तशी भरीन. कशी आहे ते? हां, कशी बोलत राहते कोणाला बी टचाटच टचाटच. मला किती बोलते घे ना म्हणा आता. कसं त्या पोरानं पोरगी पाहून आणली, हां, आणि लव्ह मॅरेज बी केली, घे म्हणा आता. मोठे लोकांना बोलत राहते, ज्ञान देत राहते. हां, पहिले स्वतःच्या घरात पाय म्हणा काय आहे तर.
पण शांताबाईचा सगळा पोरगा नाही ना बाई तो. हां, तिच्या देराणीचा पोरगा आहे ना, तिच्या सगळ्या पोरानं तर माझ्या पसंतच लग्न केलं ना.
नाही बाई, तुला माहित नाही का शांताबाई आपल्या देराणीच्या पोराला आपल्या पोरासारखं पाहते माय. लहानपणापासून तिनंच तर पागवलं त्याले. हां, तो तर शांताबाईला आईच म्हणते ना, आणि ते बी आपल्या पोरकाच मानते, मग तिच्या पोरासारखाच आहे ना तो. शांताबाईची असते तर लहानचा मोठा झाला, शांताबाईनंच तर लहानचा मोठा केला तो.
हो, पण शांताबाई तशी चांगली आहे हो बाई, चांगली बाई आहे ते. याच्या मागं बी काही ना काही कारण असन. तू जे सांगू राहिली तसं नसन.
घ्या हो माय बाई, या बाईले मावर एकीनच नाही बापा, एकीनच नाही, पण तुम्हाला खरं एकीन नाही आहे. जाऊ देव माय सुभद्राबाई, आपल्याला काय करावं लागते बापा. या बाईला आपण किती सांगू तर एकीन नाही की काही एकीन नाही. नाही आले तर त्या शांताबाईवरच एकीन आहे, लय एकीन आहे तिच्यावर. या बाईला एकीन असो का नसो, असलियत आहे ते असलियत आहे माय बाई. हां, त्यांना पोरगी पाहून आणली, लव्ह मॅरेज केली, हे खरं आहे. खरं कधी बदलू नसते शकत हो माय. तुम्ही किती म्हणसान तरी खरं नसते बदलत.
पण केलं बेशन तर आपल्याला काय करावं लागते? हां, कोणाच्या घरातलं आपल्याला काय करावं लागते? पण बाई हां, असं शोभलं का बाई त्या अक्षयचं बी करणं शोभलं का माय?
नाही हो माय, असं नाही शोभलं बापा अक्षयचं. हां, एवढा चांगला पोरगा आणि पोरगी पाहून आणते म्हणते, अन काय माय बाई. जाऊ दे, त्या पोरानं पोरगी पाहून बी आणली असेल, पण लग्न केलं ना तिच्यासोबत केलं ना. हां, आणि तुम्हाला काय एवढा प्रॉब्लेम आहे बाप्पा? चांगला आहे ना केलं तर लग्न.
पण आपल्या गावात नाही आजपर्यंत लव्ह मॅरेज नाही केली बाई कोणा, आजपर्यंत नाही केली. नाही नाही, काही बोलता का? तो वच्छलाबाईचा पोरगा तो प्रेम आणि ते मोहिनी, त्याची लव्ह मॅरेज नाही का? त्याने बी तर लव्ह मॅरेजच केली ना बाई. त्याचा पहिलाच रिश्ता पक्का होता म्हणते, सांगत होती वच्छलाबाई, पहिलाच रिश्ता पक्का होता म्हणते, मला पोरगी गिरगी सरी पसंत होती म्हणते. हां, फक्त मा पोरानं कोर्ट मॅरेज केली म्हणे, अशी म्हणे ते.
आता माय बाई, अंदरची गोष्ट कोणी सांगत असते का माझ्या घरातली? काय खरं आणि काय खोटं तर?
पण 100 गोष्टीतली एक गोष्ट कोणाच्या घरातलं आपल्याला काय करावं लागते? इथं हापशीवर उभ्या राहून तुम्ही पाणी भरायला आल्या का चुगल्या करायला आल्या हो बाया? हो.
माय माय गीता, तुला लय वेळचं ऐकू राहिली हो मी. हां, लय वेळचं ऐकू राहिली तू या. तुला काय करावं लागते? आम्ही काय करू, चुगल्या करो, काही करो, आम्ही बोलू राहिलो, आमच्या तोंडात बोलू राहिलो. हां, तुला कोणता फरक पडू राहिला? तुला कोण एवढा फरक पडू राहिला? तू आणि हे राधा, हां, शांताबाईच्या ऐकून बोलू राहिला. हां, तुम्हाला गोष्टी ऐकायचं असेल आमच्यात ऐका, आणि तुम्हाला वाटत असेल आम्ही चुगल्या करू राहिलो तर जाऊ शकता तुम्ही, पाणी भरा आणि जा. तुम्ही काय चुगल्या ऐकू राहिले आमच्या? आम्ही आमच्या तोंडान करू राहिलो, आम्ही काही बोलू, हां, आम्ही आमच्या मर्जीचं मालिक आहोत. आणि तसं बी चुगल्या करू राहिलो ना आम्ही, आमच्या तोंडान करू राहिलो. हां, तुमचं काय चाललं? आम्ही चुगल्या करू राहिलो आणि तुमचं काय तोंड चिंजू राहिलं? हां, आम्ही तुमच्या तोंडान करू राहिलो का चुगल्या? आम्ही आमचं करू राहिलो, तुम्हाला काय घेणं नाही? तसे आम्ही चुगल्या नाही करू राहिलो, आम्ही सांगू राहिलो असलियत. हां, आणि तुम्हाला ते ऐकायची नाही आहे.
आम्ही बोलू राहिलो फक्त, हां बोलू राहिलो. तुम्हाला ऐकायचं असेल तर ऐका, नाही तर दोघी शिद्या नाही का? काय आम्हाला बोलू राहिला तुम्ही? ओ बाई चंदा, भलाईचा जमानाच नाही राहिला हो माय. आपण खरं सांगाव ना तर खरं बोलणाराचा लोक हमेशा राग करतात, माहित आहे मला. मी खरी बोलतो ना म्हणून मला राग करतात त्या बाया.
अव इथं खऱ्या खोट्याची गोष्ट नाही चालू. त्या दोघी म्हणत आहे, तुला समजूच नाही राहिलं. त्या म्हणतात की कोणाच्या घरातलं काय करावं लागतं आपल्याला, कोणी लव्ह मॅरेज करो, कोणी पोरगी पळून आणो, काही करो, आपल्याला काय करावं लागते? ते लोक त्याच्या घरात खुश आहे ना, मग आपल्याला काय घेणं देणं आहे? त्या असं म्हणून राहिल्या.
नाही नाही, आता आम्हाला का बोलू नाही देत का? हां, आमचं तोंड बांधून ठेवू ना, मग मग बोलत नाही आम्ही. काय हो निर्मलाबाई, सुभद्राबाई कशी उरपाटी बोलते ना. हां, आता मी म्हणू काय राहिली, ते बाई काय बोलू राहिली, पाय बरं. हां, माझी गलती आहे का याच्यात काही?
अहो जाऊ द्यावं, एका गावात नाही राहावं लागते. आणि काय कोणाच्या चुगल्या करायच्या आणि काय कोणाच्या बाऱ्यात काही खराब बोलायचं. हां, ज्याला जे करायचं आहे ते करू द्या. किती झालं तर एकाच गावात राहावं लागते आपल्याला. आणि शांताबाईला चांगली बाई आहे, अर्ध्या रात्री कोणासाठी बी धावून येते बाई ना. हां, आणि काय तिच्या चुगल्या करू राहिल्या, जाऊ द्या ना, ज्याचा तो पायत पशी, आपल्याला काय करावं लागते?
करा आता काही नाही लागत नाही बाई. हां, मला काय करावं लागते? कोणाच्या घरात कोणी काही करू, आम्हाला काय करावं लागते का हो बाई चंदा? हो सुभद्राबाई, हां बरोबर बोलायला तू. भलाईचा काही जमाना नाही राहिला बाप्पा.
जाऊ द्या ना माय बाई, काही करू द्या ताईले, आपल्याला काय करावं लागते? हो वा गीता, तू बरोबर बोल राहिली, पण कसं एकदमच असं ऐकायला आलं ना की लव्ह मॅरेज केली बापा, पोरगी पाहून आणली लगे, तर एकदम अलगच वाटलं. असं वाटलं बापा हे कधी झालं ना, कसं काय झालं? हां, पोरगा तर लय शरीफ दिसत होता, लय गरीब दिसत होता, आणि या पोरानं कसं काय केलं, असं असं वाटते ना, वाटतं असं कोणालाही वाटते.
जाऊ दे आता, झालं ते झालं, ते पाहत बसते त्याच्या घरचे, आपल्याला काय करावं लागते?
चल माय बाई, घरी जातो मी, धुणं आहे पडेल धुयाचं, भांडे घासाचे बाकी आहे, भाकर तुकडा करायचा बाकी आहे. इथं काय बापा बायाच्या चुगल्या ऐकून काही फायदा नाही आहे.
खरंच पण या गावात नाही शांताबाईचा चमचा लयात, पण लयात चमचा. आता सुभद्राबाई डबल तेच बोलू राहिली, तेच बोलू राहिली, याच्या त्याच्यावरून बोलू राहिली, चमचा आहे म्हणते, चमचा आहे म्हणते. कोण आहे हो सुभद्राबाई इथं? हां, इथं कोण आहे शांताबाईचा चमचा? आता तुमचं तुम्हाला माहित नाही बाई, मी ना फक्त म्हटलं तू असेल तर तुला लागेन. पहिले बी तेच म्हटलं होतं मी ना, आता बी तेच म्हणून राहिली.
जाऊ दे हो माय, काही लागून नांदी नको लागू दे सुभद्राबाईच्या. हां, तू पाण्याची खेप भर बाई आणि घरी जा बाप्पा, काही नांदी नको लागू त्या बाईच्या. ते बाई तशी बोलायची आहे, ते बाई तशी बोलणारच. हां, शांताबाईच्या कानावर गेली नाही गोष्ट तर शांताबाई तिची चांगली सटक काढन. जाऊ दे, आपल्याला काही नाही करावं लागत.
पण एवढी हिंमत आहे त्या शांताबाईच्या तोंडावर म्हणा डायरेक्ट. हां, तिच्या तोंडावर म्हणा ना, इथं आपल्याला काय म्हणते काही? हां, याच्यावर त्याच्यावरून बोलते.
बोलू दे तिला याच्या त्याच्यावर.
पण चांगलं नाही आहे ना असं, चांगलं नाही आहे ना.
जाऊ दे, आपल्याला काही नाही करावं लागत, कोणी काही करू. तू पाण्याची खेप भर बाई आणि जाय ता घरी, नाही तर दोघीच भांडण लागून जाईन इथं. अरे राधा चालू नाही, चाल मी चालली घरी, चल तू बी माझ्यासोबत, इथं काही भांडण नको करत बसू, चल.
चल नाही बाई चल, या सुभद्राबाईच्या काही नांदी लागेल नाही पुरं, याच्या त्याच्या चुगल्याच करत राहते.
हॅलो, हां बोला ना प्रेमजी, कशासाठी फोन केला होता?
अरे मोहिनी, खूप अर्जंट काम आहे मला.
सांगा ना तर काय काम होतं?
अरे मी माझी खूप अर्जंट फाईल आहे ना, घरीच भुलून गेलो.
अरे मग आता?
आता तर फाईल राहिली घरी, आता काय करू शकतो मी? काय म्हणून राहिलो, माझ्यासाठी ते फाईल आज खूप अर्जंट आहे, मला त्या फाईलचं खूप काम आहे.
मग घरी येऊन घेऊन जा.
नाही नाही मोहिनी, आता घरी याचा टाईम नाही आहे. माझ्या लॅपटॉपमध्ये आहे ना ते फाईल आहे. तू एक काम कर, ते फाईल आहे ना मला माझ्या ईमेल IDवर सेंड कर, मग इथं मी त्याची झेरॉक्स काढून घेईन.
ठीक आहे ठीक आहे, तुमच्या ईमेल IDवरच ना?
हो, माझ्या ईमेल आयडीवर ते फाईल पाठवून दे.
काय बापा, एवढी अर्जंट फाईल कोणी भुलत असते घरी?
काय सकाळी सकाळी तुम्ही किटकिट लावली, त्या किटकिटमध्ये मी टेन्शनमध्ये निघून गेलो. म्हणून म्हणतात नवरा जेव्हा कामावर जाते ना तेव्हा बाईनं कधी किटकिट लावू नये, कधी नाही लावू किटकिट. मग असे उलटे कामं होत असतात, माणूस टेन्शनमध्ये निघून जाते, मग काही सामान काही फाईल घरीच राहून जाते, मग अशी परेशानी होते ना. म्हणून माणूस कामावर जायच्या टायमाला बाईनं कधी किटकिट नाही लावू.
हो, माई पण गलती आहे. मग सकाळी सकाळी तुमच्या संग आर्ग्युमेंट करायला नव्हती पाहिजे. कधी कधी आहे ना मी पण विचार करत नाही, कधी पण काही पण बोलून देतो.
जाऊ दे आता, झालं ते झालं, काही टेन्शन नको घेऊ. फक्त ते फाईल माझ्या लॅपटॉपमधून माझ्या ईमेल आयडीवर सेंड कर मला.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
टाईम नाही आहे, सध्या सेंड करा.
हो हो. पा बापा, अशी उलटे कामं होतात मग सकाळी सकाळी किटकिट लावली तर.
बाई आनंदी, आनंदी.
अरे आई बाबा.
अरे मोहिनी, कशी आहेस बाई तू?
अरे आई तुम्ही?
हो ना बाई, आता कंचनचं रिसेप्शन आहे ना, हां उद्याचं, म्हणून आजच आलो आम्ही.
बरं झालं बरं झालं. आनंदी, ए आनंदी, काय कोण आलं? आई बाबा आले.
अरे आई बाबा आले वाटते. मी ना एक दिवस पहिले बोलवलं होतं, म्हटलं रिसेप्शनच्या एक दिवस पहिले या म्हटलं माघारी. हां बरं झालं आले बाबा. आई बाबा काका काकू आले का तुम्ही? बरं झालं आले. मीनच म्हटलं होतं आईले, ए रिसेप्शनच्या एक दिवस पहिले या म्हटलं तुम्ही सर्वजण माघारी. हां तशा तर काही येत नाही म्हटलं, कामानिमित्तानंच येणं होते. आता निमित्त काय म्हटलं, हां आपल्या कंचनचं रिसेप्शन आहे तर एक दिवस पहिलेच या म्हटलं. बरं झालं आई तू आली. काकू बरं झालं तुम्ही आल्या. हो बाई, तू बिले बोलत होती मला त्या घरी येणं काही होत नव्हतं, कामानिमित्तानंच येणं होते. म्हटलं चला बाप्पा, आनंदी बी म्हणून राहिली तर म्हटलं चला एक दिवस पहिलेच जाऊ म्हटलं. नाही म्हटलं काय राव आपल्या निवायाची इथं काही चांगलं नाही वाटत म्हटलं, आपली पोरगीच इथं तर मग पोरीच्याच इथं राव नाही. हो हो काकू हो, बरं झालं तुम्ही आले.
आई बाबा काका काकू बसा ना बसा, मी चहा बनवून आणतो तुमच्यासाठी.
हो आई बस ना. हो बाई, पहिले हातपाय तोंड धुतो बाई ना आम्ही, मग बसतो. बरं बरं आहे, चला इकडे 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 आहे बाथरूम, चला हातपाय तोंड धुवून घ्या. हो हो बाई. माय सुमित्रा, तू खरं सांगत होती व, त्या पोरीचं घर लय मोठं आहे, लय मोठ्या घरी पडली बाई आपली आनंदी. माय केवढं मोठं घर आहे आणि किती मस्त घर आहे माय. आपलं झोपडं कुठं बाप्पा आणि हे एवढं आलिशान महल कुठं.
काकू घर घर असते, ते चाहे झोपडं असो का मोठं आलिशान महल असो, घर घर असते. कधी कधी असं वाटते की आलिशान महलमध्ये बी माणसाला सुख नसते आणि एक छोटासा झोपडं जे असते ना त्याच्यातही माणूस सुख शांती समाधानानं राहते. म्हणून घर कसंही असो, हां महल असो का झोपडं असो, माणूस सुख शांतीनं त्या घरात राहायला पाहिजे, हे मेन आहे.
हो बाई ना, ते तर आहे, ते गोष्ट तू 100% बरोबर बोलली. पण मी खूप खुश झाली बाई आनंदीचं घर पाहून, खरंच माझं मन खूप खुश झालं. आनंदी एवढ्या चांगल्या घरी पडली हे पाहून मला खूप खुशी झाली. मग नाही तर काय गोकुळा, म्हटलं होतं ना तुले, हां माई आनंदी लय मोठ्या घरी पडली म्हणून, लय मोठं घर आहे मा पोरीचं म्हटलं होतं ना तुले. हो सुमित्रा, खरी बोलली होती तू, लय चांगल्या घरी पडली आपली आनंदी.
काकू तुम्ही टेन्शन नका घेऊ, आपली कंचन बी लय चांगल्या घरी पडली, लय सुखी पडली ते. आणि पोरगा बी खूप चांगला आहे, अक्षय खूप चांगला आहे. पोराच्या इथं घर दार वावर शिवर सर्व आहे म्हटलं. सर्वात मेन गोष्ट म्हणजे पोराचा स्वभाव खूप चांगला आहे, पोरगा खूप चांगला आहे. घर दार वावर शिवर हां काय कामाचं, जर पोरगा चांगला नसला तर नवरा चांगला नाही भेटला तर घर दार वावर शिवर काहीच कामाचं नाही राहत ना. पण या बाबतीत तुमची कंचन लय खुशनसीब आहे, तिला सर्वच भेटलं. सर्वात मेन म्हणजे एवढा चांगला स्वभावाचा, तिला एवढं प्रेम करणारा पोरगा भेटला. हां आपल्या कंचन बी नशीब काढलं म्हटलं.
हो बाई ते तर आहे.
पहिले मी खिलाफमध्ये होती. मी म्हटलं तू मनानं करू राहिली, असं करू राहिली, तसं करू राहिली. पण जेव्हा पोरानं आमची परिस्थिती पाहून म्हटलं की मी कोर्ट मॅरेज करतो, मला काही ढाम्याढुम्यानं लग्न नाही करायचं, फक्त पोरानं आमची परिस्थिती पाहून की आम्ही लग्न नाही करू शकू पोरीचं, म्हणून त्यानं बुवानं कोर्ट मॅरेजला हो म्हटलं. ते तर आम्हाला पैसे द्यायला बी तयार होते, पण आम्हीच आम्हाला पैसे नव्हते घ्यायचे जवायचे, म्हणून आम्ही नाही म्हटलं. तर ते म्हणे मापासून पैसे नाही घेऊ राहिले तर काही ढाम्याढुम्यानं लग्न नका करू म्हणे, मी कोर्ट मॅरेज करायला तयार आहे म्हणे, एका साडीत मी तुमची पोरगी आमच्या घरी पाठवा म्हणे, बाकी सर्व मी सांभाळून घेईन म्हणे. खरंच त्यानं तसंच केलं. हां, आमच्या म्हणण्यावर आमची परिस्थिती पाहून आमच्या जवायनं कोर्ट मॅरेज केली. खरं मी तेव्हाच समजली कंचन खूप लकी आहे म्हणून.
खरं अक्षय खूप चांगल्या स्वभावाचे आहेत.
मग माझ्या जवाई का कमी आहे का? <laughs> हो आई, हो ते बी जवाईला चांगलं आहे, पण अक्षय बी खूप चांगला आहे. चांगलं झालं ना माय, दोघी दोस्तीने एकाच गावात पडल्या. हां, चांगलं झालं ना. हो काकू, मी तर खूप खुश आहे. माई मैत्रीण हां आमच्याच गावात लग्न करून आली आणि मेन म्हणजे माझ्या घराच्या बाजूलेच, मला तर खूप खुशी होत आहे. चांगलं झालं ना माय. हां, दोघी मैत्रिणी जवळजवळ एकामेकाच्या साऱ्यांना राहता माय बी तुम्ही आहे नाही? हो काकू.
आनंदी, मला थोडंसं काम आहे. हां, मी जातो, माझं काम करून घेतो मी. आई बाबाला हातपाय तोंड धुऊ दे आणि विशाखा ताईला मी चहा मांडायला सांगतो. आता मी तर काही चहा मांडू नाही शकेन, मला थोडंसं काम आहे अर्जंट. प्रेमजीनं काम सांगितलेलं आहे मला, मी ते प्रेमजीचं काम करतो आणि विशाखा ताईला चहा मांडायला लावतो. तू आई बाबाला हातपाय तोंड धुवायला लाव आणि थोडीशी बसून गप्पा गोष्टी करता याच्यासोबत.
बरं बरं ताई.
आई, मी येतो हां.
हो हो हो.
आता तिघी माहिती की काही इथंच उभ्या राहून गोष्टी करसान का? हा चला हात पाय तोंड धुवा, मग आपण गोष्टीच करू. गोष्टी करायला पुरा दिवस पडेल आहे.
<laughs> हो बाबा, बरोबर बोलले तुम्ही. आई चल काकू या. काय नाही बाई, हे माणूस कधी बोलतच राहते बाबा, कधी बोलतच राहते. तर बोलीन नाही का बाबा पोरीसोबत?
अरे हो, बोलायला पुरा दिवस आहे ना तुम्हाला, पुरा दिवस आहे.
बाई आनंदी, आपल्या कंचनला भेटली होती का बेटा तू? हां, कशी आहे आता आपली कंचन? खुश आहे ना ते? हो खुश आहे ते तर. कसं कोर्ट मॅरेज केलं तर तिच्या सासूला पसंत नव्हती ना कोर्ट मॅरेज. हां, सासूबाई बोलत गेलत तर नाही ना तिले? असं काही नाही आहे. काल तर मस्त गृहप्रवेश केला होता कंचनचा. हां, चांगला मोठा मस्त गृहप्रवेश केला, पुरं घर सजवलं होतं म्हटलं, मस्त गृहप्रवेश केला. माझा व्हिडिओ बी आहे काकू, फोटो बी आहे, मी तुम्हाला दाखवतो गृहप्रवेशचे व्हिडिओ आणि फोटो. पहिले तुम्ही हातपाय तोंड धुवून फ्रेश होऊन जा, चहा पाणी पिऊ आपण, मग आरामात दाखवतो मी तुम्हाला. हो का माय, आहे का तो व्हिडिओ बी आहे, फोटो बी आहे. चांगला मोठा गृहप्रवेश केला होता का? हो, पुरं घर फुलानं सजवलं होतं म्हटलं, मोठी रांगोळी काढली मस्त. हां, सर्व ठीक आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ बिलकुल. बस माय, तेवढंच पाहिजे. आपली पोरगी खुश राहिली तिच्या जीवनात, बाकी काय पाहिजे माय बापाला? काही नाही पाहिजे. तुम्ही टेन्शन नका घेऊ, कंचन एकदम खुश आहे. नाही म्हटलं बाई, मा पोरीन मनानं लग्न केलं, काही गलती तर नाही केली. हां, कसा पोरगा आहे, काय आहे काय नाही. हां, पण मा पोरीन गलती नाही केली वाटते, मा पोरीन बरोबर केलं. हो काकू, कंचननं काही गलती नाही केली, एकदम चांगला पोरगा आहे. सगळ्यात मेन म्हणजे पोराच्या घरचे लोक लय चांगले आहे. बस बस बस, एवढंच ऐकायचं होतं माय मला. माई पोरगी खुश आहे एवढंच ऐकायचं होतं. बाई तू तर खुश आहे ना? मला काय झालं, मी तर खुशच आहे. मी तर खुशच आहे काकू, नाही खुश व्हायचं काही कारणच नाही आहे. हां, माया जावा माया बहिणीसारखे आहे आणि माय दोन्ही जेठ माया मोठ्या भावासारखे. हां, मी तर खूप खुश आहे. बस माय बाई, एवढंच पाहिजे माय बापाले, दुसरं काय पाहिजे नाही का सुमित्रा? हो हो हो.
चला चला, गोष्टीने सुरू राहिल्या तुमच्या, चला नंतर गोष्टी करू.
आता माय बाई माणूस बोलू नाही देत. होय चल फ्रेश होऊन जा पहिले. हो हो.